हाय गाईज, मी माधुरी माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. चला तर आज आपण बनवतो आहे मसालेदार शेवग्याची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे फ्रेश शेवग्याच्या शेंगा आणि सोबत आपल्याला 2 मीडियम साईज कांदे आणि 2 मीडियम साईज टोमॅटो लागणार आहे. मी मोठे मोठेच घेतले आहे. मी कांदा पण मोठा साईज घेतलेला आहे आणि टोमॅटोचा पण मोठा साईज घेतलेला आहे. मी अर्धा किलो शेवग्याचे शेंगा घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला हे असं मोजमाप लागणार आहे. आणि आता हे आपण छान मोठेच काप करून घेणार आहोत याचे, कारण की आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे तेलावर, कारण आपण याची ग्रेव्ही करून घेणार आहोत. बघा, आता कांदा आणि टोमॅटो कापून झालेला आहे आणि मी अद्रक, लसूण, जिरं आणि कोथिंबीरीची पेस्ट करून पहिलेच ठेवली होती. आता आपण यात मुठभर शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि हे छान आता आपण तेलावर परतवून घेणार आहोत. बघा, आपण तेलावर छान स्मूथ होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे, कारण याचा कच्चापणा पूर्ण निघून गेला पाहिजे. आणि शेवग्याच्या शेंगा छान फ्रेशच पाहिजे, त्याच्यामुळे भाजी पण जरा छान होते. बघा, हे बघा आता स्मूथ होत आलेलं आहे आपलं कांदा आणि टोमॅटो. चला तर आता आपण हे थंड करायला ठेवू. आणि इकडे शेवग्याच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहे छान. बघा, त्याचे छान काप करून घेतलेले आहे आणि धुवून ठेवलेले आहे. आता आपण कांदा टोमॅटोची प्युरी करून घेणार आहोत. त्यात आपण शेंगदाणे पण घातले होते. याची सगळी थिक ग्रेव्ही करून घ्यायची आहे पूर्ण. बघा, तर अशी ग्रेव्ही करून घेतलेली आहे आपण. आणि इकडे मी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यावर आता मोहरी तडतडून टाकायची आपल्याला. तेल छान गरम झालेलं आहे आपलं. त्यावर आता आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट घालून घेणार आहोत. त्याचा पूर्ण कच्चेपणा निघाला पाहिजे तोपर्यंत ती छान भाजायची आहे, तेलावर परतवून घ्यायची. आणि त्यावर आता आपली झालेल्या ती ग्रेव्ही आपण घालून घेणार आहोत, कांदा, टोमॅटो आणि शेंगदाण्याची. बघा, आता हे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे मिश्रण हे सगळं एकत्र करून तेलावर. आणि याला बघा तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत, तेव्हाच आपल्या भाजीची टेस्ट छान होणार आहे, कारण मसाल्यावरच खरी आपली परीक्षा असते भाजीची, त्यावरच आपली टेस्ट ठरते भाजीची. मसाला कच्चा नको राहायला. बघा, त्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण छान परतवणार आहोत.
त्याला आता तेल सुटायला लागलेलं आहे थोडं थोडं. आणि त्यात आता आपण बघा कसा दिसतोय मसाला. त्यावर आता आपण मसाले घालून घेणार आहोत. तिखट, धने जिरं पूड, हळद आणि काळा मसाला. बघा बाकी काय आपल्याला मसाले लागणार नाही, बस एवढे भरपूर झाले. आणि त्यावर आता आपण मिक्सरचं पॉट धुवून पाणी घालून घेतलं आहे थोडंसं. आणि यात शिजवायला ना आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बाजूला, कारण त्यात गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालू नका. बघा आता ही पण ग्रेव्ही आपण छान पाण्यात होऊ द्यायची आहे. त्यात आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता त्यावर आपण शेंगा घालून घेणार आहोत. आणि आता हे सगळं मिश्रण ते शेंगाला छान लागलं पाहिजे. बघा पूर्ण मसाला त्यात एकजीव करून घ्यायचा आहे. बघा किती छान मसाला दिसतोय आपला. तशीच भाजी पण आपली खूप छान होणार आहे. बघा आता आपण याला वाफेवर 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायची आहे, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला त्या शेंगामध्ये मसाला छान जाणार आहे. बघा आपले 5 ते 10 मिनटं झालेले आहे, शेंगा आपल्या मसाल्यात छान झालेल्या आहे. बघा आता त्यावर आपण आता गरम पाणी घालून घेणार आहोत. बघा तुम्हाला ग्रेव्ही थिक पाहिजे असेल तर कमी पाणी घाला आणि जास्ती पाणी रस्सा पाहिजे असेल तर बघा आता तुमच्या अंदाजाने टाका. आणि मला सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करा. बघा आपली भाजी आता आपण रस्स्यामध्ये आता शेंगा शिजवायला ठेवणार आहोत. आता आपण लीड घालून घेणार आहोत त्यावर अजून. आता हे 10 ते 12 मिनटात आपल्या शेंगा पूर्ण होऊन जाणार, कारण आपण ऑलरेडी पहिले मसाल्यामध्ये त्याला वाफेवर ठेवल्या होत्या. बघा आपली शेंगाची भाजी आता होतच आलेली आहे. बघा आपल्या शेंगा आता शिजत आलेल्या आहे. आणि बघा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही भाजी फार छान लागते, करून बघा. आणि भाजी आवडल्यास मला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा भाजी कशी झालेली आहे. बघा आपली भाजी खूपच सुंदर दिसते आहे, तशीच ती चवीला पण छान झालेली आहे.